ने। ना, ना। आज बावधन पोलीस स्टेशन येथे सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे श्री संतोष अशोक हिंगणे यांच्या तक्रारीवरून फिर्यादीवरून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेवीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे अठरा चार तीनशे सोळा पाच तीन पाच म्हणजे जुनं भादवी चारशे नऊ चारशे वीस आणि चौतीस सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंडवा चाळीस एकर येथील दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिडिशनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती ही जी नोंदणी होती ही वीस पाच पंचवीसला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन फसवणूक शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले सहा कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला कलम काय काय यामध्ये बीएनएस तीनशे सोळा पाच बीएनएस तीनशे अठरा चार आणि तीन पाच या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आला यामध्ये शीतल तेजवानी या ऑफ पॅट्रोनी होल्डर आहेत यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ एट्रोनी होल्डर असल्यामुळे त्यांनी जमीन खरेदी ही लिहून दिलेली आहे आणि अमेडिया एल एल पी तर्फे खरेदी जमीन खरेदी लिहून घेणारे जे आहे ते श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ते लिहून घेतलेले आहेत ते दोघांना आरोपी करण्यात आलेले पार्थ पवारांचं नाव येते त्यांचा काही संबंध आहे सध्या दिलेल्या फिरेदीच्या कंटेंट वरून पुढील पेपर्स मागवून तपासा आणती त्याबाबत माहिती देता येईल पण आता जो पत्ता सापडला आहे कंपनीचा तो पार्थ पवारांच्या जिथे राहतो तिथला तो आहे म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी होतं मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतो फिर्यादीच्या कंटेंट प्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल सर तारूंचा काय संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का असं काही तपासात ता निष्पन्न होत आहे का किंवा आहे तारू सब रजिस्टार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन आणते सांगू शकतो शासनाची फसवणूक झाली याच्यामध्ये नक्की कोण सहभागी आहे कसं ठरलं आणि कसं झालं मी सांगितलं ना तुम्हाला शासनाच्या जा जा जास्तच आवश्यक तेवढं शुल्क जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं भरून ना घेता कमी भरून घेतलं आणि फसवणूक झालेली आहे पण या डीसीआर देतो मी या जमिनीचा खरेदी होती का म्हणजे करता येतील का असं काय हाय होत किंवा कुठल्या तपासा सांगता येईल तुमचा हा गुन्हा जो आहे फक्त स्टॅम्प ड्युटी वाचवण्यास बुडवण्यासंदर्भातला असेल की जमीन खरी खोटी शासनाची काही ते काही तपास होणार नाही प्रायमा फेसी फिर्याद सजिस्ट्रार लोकसेवका हो जी आहे जी चीटिंग खाली आहे फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये या निश्चित फसवणूक आणि इतर दोन यांनी फसवणूक केलेली आहे तपासाअर अधिकच बाब निष्पन्न होतील काय तक्रारीत म्हटलं दस्त क्रमांक हवेली चार मध्ये झालेला जो पंचान्न अठरा दोन हजार पंचवीस आहे त्या संदर्भात प्राथमिक चौकशीनंतर नोंदणी माणसाच्या कार्यालयाने पोलीस गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो एफ आय आर अंतिम होतो आहे त्यामध्ये तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतो आहे एक तेजवानी शीतल तेजवानी ज्यांनी कुल आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे दुसरे त्या फर्मचे डायरेक्टर दिग्विजय पाटील आणि तिसरे सबरजिस्ट्रार रवींद्र तात रतिगांविरुद्ध गुन्हा दाखल होत तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रार तीन लोकांच्या विरोधात कंपनीचा काही सहभाग आहे कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल पूर्ण कंपनीत संबंध आहे तो आता पोलीस तपासचा भाग आहे पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांकडे गुन्हा किती कोटीचा पत्त्यावर नोंदवला गेला तो पत्ता महत्वाचा आहे त्याच्यामध्ये पार नाव असू शकेल पण तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे आयजर ऑफिसनी त्या पद्धतीने मी गुन्हा नाही एकदा सांगा ह्या किती कोटीचा स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं होतं शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये की शासनाचे जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता हा एक मोठा विषय आणि स्टॅम्प ड्युटीचा एक्झॅमिशनचा एक विषय तर त्यामध्ये दोन पार्ट आहेत एक पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आणि एक दोन टक्के स्टॅम्प ड्युटी एलबीटी वगैरे तर एलबीटीची तर नक्कीच माफी नाही आहे बाता में है। जा त्या संदर्भात आम्ही आजच्या ह्याच्यात आयआर साहेबांच्या ऑफिसच्या निर्देशावरून त्या गुन्ह्यामध्ये ते पण लिहिलेलं आहे की सहा कोटीचं तर नक्कीच नुकसान आहे बाकी आता कॉन्स्टिज्युडिशल प्रोसेस आहे बाकीच्या स्टँड पण मुद्दा असा आहे सर जर कंपनी एम एका भागदारक गुन्हा दाखवलं होतं मग दुसऱ्याला का वाचवलं जात नाही वाचवलं वगैरे जात नाही आमचा दस्ता ज्यांनी केला दस्ताच जे पार्टी आहेत त्यांच्या विरुद्ध आम्ही केलं पुढं पोलीस तपासात मे बी तो त्यांचा विषय आहे परंतु आमच्या दृष्टीनं डॉक्युमेंटला ज्यांनी नाव टाकून सही केली तेवढ्या पुरता आमचं मग डॉक्युमेंटला जर पत्ता येत असेल दुसऱ्या भागधारक असं नाही असं त्यात काही भागधारकाचा पत्ता वगैरे नाही आहे परंतु तो नंतर चौकशीचा मुळ ज्या महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्याकडे होती महिलेकडे होती का अजून त्यांचा काही संपर्क झाला नाही नाही कुणाचा नाही